मटाराची आज मी तुम्हाला अशी मस्त रेसिपी करून दाखवणार आहे. खूप सुंदर breakfast असतो. आपण नेहमी काय भाजी करतो, पुलाव करतो, परंतु आज मी तुम्हाला कमी वेळामध्ये झटपट होणारा असा हा सकाळचा नाश्ता करून दाखवणार आहे. इथे मी एक वाटी ताजे फ्रेश असे मटार घेतलेले आहे ते आणि हे मटार आपले कच्चेच मटार घ्यायचे आहे, काही त्याला तव्यावर काही भाजायचं नाही. डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आपल्याला, थोडं जिरं टाकायचं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या. बस इतकंच वाटण घ्यायचं आपल्याला आणि मिक्सरवर आपल्याला बारीक भरडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. बघा असं आपलं हे वाटण छान झालेलं आहे. नंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये थोडे तीळचा वापर केलेला आहे. दोन चमचे आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचं आहे आणि बेसन टाकायचं आहे. थोडंसं बेसन टाकायचं कुरकुरीत येण्यासाठी म्हणून मी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. दोन ते तीन चमच आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि थोडंसं तिखट टाकायचं. सगळं जिन्नस आपलं टाकून झालेलं आहे. मग मात्र आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झालेलं आहे, परंतु एक गोष्ट टाकायची विसरली, त्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. एक चमचा क्रश करून ओवा टाकायचा आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि छोटे छोटे आपल्याला इथे पकोडे करायचे आहे. हे पकोडे अतिशय सुंदर आणि कुरकुरीत होतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि तेल मात्र चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि नंतर टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही मटारची रेसिपी अतिशय झटपट होते आणि याला कोणता वेळ तर सुद्धा लागत नाहीच, पण बिलकुल पाच मिनिटांमध्ये होणारी असा हा झक्कास असा नाश्ता आहे. सकाळच्या टाईमला तुम्ही करू शकता किंवा चहासोबतसुद्धा आपण हा नाश्ता करू शकतो. खूप क्रिस्पी आणि खूप छान झालेले आहे. नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता.
कसा वाटला हा breakfast तुम्हाला? आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. जर तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायची असेल तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि सबस्क्राईब करा.